नमस्कार, मी करण सिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. उल्हासनगर महापालिकेतून मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे दोन नवनिर्वाचित नगरसेवक not reachable आहेत. ते शिंदेच्या संपर्कात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. विकास खरात आणि सुरेखा सोनावणे अशी या उमेदवारांची नावे आहेत. राज्यात झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने obc नेते छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांना रणांगणात उतरवलेच नाही. ही माणसं निवडणुकीपासून दूर होते म्हणूनच अजितदादांची राष्ट्रवादी संपली अशी टीका obc नेते लक्ष्मण हाकेंनी केली. राष्ट्रवादी ही काही ठराविक लोकांची झाली आहे, त्यामुळेच ही वेळ आल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. मीरा भाईंदर महापालिकेत मनसेकडून करण्यात आलेली बॅनरबाजी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. मनसे पदाधिकाऱ्यांकडून लावण्यात आलेल्या बॅनरवर मीरा भाईंदर शहरात भाजप जिंकले पण मीरा भाईंदरकर हरले असा उल्लेख करणारे मजकूर झळकत आहेत. यामुळे शहरातील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. सातारा शहरातील शिवतीर्थावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चाळीस फूट उंच लढवव्या पुतळ्याची उंची वाढवण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. शिल्पज्ञ अनिल सुतार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी शिवतीर्थाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेतर्फे राज्यभर आंदोलनाची हाक देण्यात आली. त्याच अनुषंगाने नाशिकच्या सुगारणा तालुक्यातील वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात सुमारे दीड हजार शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही माजी आमदार जे पी गावित यांनी दिलाय. parbhani महापालिकेत महाविकास आघाडीनं मोठं यश मिळवलंय. ठाकरेंची शिवसेना आणि congress पक्षाने युती करून ही निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत ठाकरे गटाला पंचवीस जागांवर विजय मिळवता आला असून congress पक्षाचे बारा नगरसेवक निवडून आलेत. या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आज parbhani त करण्यात आलाय. या कार्यक्रमास खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते उपस्थित होते. धानाचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यात शेतकरी आता पारंपरिक पिकांबरोबरच नवीन कडधान्य पिकाकडे वळताना दिसत आहे. यंदाच्या रब्बी हंगामात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हरभरा पिकाची लागवड करण्यात आली आहे. मागील काही वर्षाच्या तुलनेत यंदा शेतकऱ्यांनी हरभऱ्याकडे विशेष कल दर्शवला असून जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये हरभऱ्याचे क्षेत्रफळ लक्षणीय वाढले. अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे राज्यस्तरीय धनगर समाज उपवधूवर परिचय मेळावा पार पडलाय. यावेळी विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालंय. उपवधूवर परिचय मेळावे समाजासाठीच नव्हे तर इतर समाजासाठी आदर्श ठरतात असे प्रतिपादन राम शिंदेंनी केले. नवी मुंबईतील उलवेमध्ये एका घराच्या खिडकीवर सौदी अरब देशाचा झेंडा लावल्याने स्थानिक नागरिकांनी घराबाहेर भारत माता की जयच्या घोषणा दिल्यात. घटना समजताच उलवे पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. भावना दुखावणारा झेंडा अखेर कुटुंबियांना काढायला लावण्यात आला. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.